विसर्जनाची व्यथा मनाची सांगू कैसी कुणा, घरामधून गणपती जाता मकर वाटे सुना. नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आहे सात सप्टेंबर रविवार. आज आहे अनंत चतुर्थीचा दिवस आणि गणपती बाप्पांचं आज विसर्जन होणार आहे. खरंच मित्रांनो, दहा दिवस पाहुणा आलेला हा गणपती बाप्पा आज आपल्या घरी परतणार आहे. भक्तांच्या घरी पाहुणा म्हणून येणारा हा गणपती बाप्पा आज आपल्या घरी सुखरूप परतणार आहे. या आपल्या घरी जाणाऱ्या गणपती बाप्पांची बाप्पांना निरोप देण्याची तयारी अगदी जोरात चाललेली आहे. उत्तर पूजा केल्यानंतर गणपती बाप्पांना विसर्जनासाठी समुद्रकिनारी आम्ही घेऊन आलो आहोत. आपण पाहू शकता, अगदी वाजत गाजत समुद्रकिनारी घेऊन आलो आणि येथे त्यांची आरती करून, गणपती बाप्पांची आरती करून गणपती बाप्पांना निरोप देण्यासाठी आम्ही सगळेजण सज्ज झालो आहोत. सृष्टीचा हा नजारा, सभोवतालचा नजारा, सुंदर असा नजारा आणि अशा सुंदर निसर्गाच्या समवेत गणपती बाप्पांना निरोप देण्याची ही वेळ आलेली आहे. मगाशी म्हटलं होतं मी की विसर्जनाची व्यथा मनाची सांगू कैसी कुणा, घरामधून गणपती बाप्पा जाता मखर वाटे सुना. दहा दिवस या पाटावरती बसून गेला हो, आज अचानक आमच्या हातूनी आमच्यावरती रुसून गेला हो. कुणास ठावे आमच्या हातून काय घडला गुन्हा, घरामधून गणपती जाता मखर वाटे सुना. खरंच मित्रांनो, हे सगळेजण गणपती बाप्पांना निरोप देण्यासाठी येथे जमलेले आहेत. ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पांची मिरवणूक काढून विसर्जन करण्याच्या स्थळी हे सगळेजण जमलेले आहेत. दहा दिवस अगदी खेळीमेळीच्या वातावरणात कसे गेले हे मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे, पु पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. पण आदर्शवत अशी विसर्जनाची प्रथा कोकणात कशी असते हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत.
खरंच मित्रांनो, गणपती बाप्पा येताना अगदी नवचैतन्य जी निर्माण करत असतात. कोकणी माणसाच्या जीवनात नम नवचैतन्य घेऊन येत असतात. आणि आपण पाहू शकता की कशा प्रकारे होडीमध्ये बसून सुखरूप गणपती बाप्पांची पाठवणी केली जाते, त्याचा नजारा आपण पाहू शकता. अगदी गावातील सगळ्या गणपतींची गणपतींचं विसर्जन एकाच वेळी केले जातं. सहा ते सात होड्या एकत्र करून एकमागोमाग एक अशा गणपती बाप्पांची अगदी खाडीमधून मिरवणूक केली जाते. त्यानंतर कशा प्रकारे आदर्शवत असं विसर्जन केले जाते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. हा आहे होडीतून दिसणारा आजूबाजूचा नजारा. लहानापासून तर मोठ्यापर्यंत सगळेजण गणपती बाप्पांचं आगमनाची तयारी करत असतात. त्याचप्रमाणे अगदी गणपती बाप्पांना निरोप देण्यासाठीही सगळे जमा झालेले असतात. सहा ते सात होडींचा ताफा येथे आपण पाहू शकता. अगदी सभोवताली फिरून सभोवतालच्या खाडीमध्ये गोलाकार फिरून गणरायांना मानवंदना दिली जाते. येथील ग्रामस्थ हे खाडीच्या सानिध्यात असल्याने, समुद्राच्या सानिध्यात असल्याने समुद्राच्या पाण्याची त्यांना भीती नसते. अगदी मौज मजा मस्ती करत गणपती बाप्पांचं विसर्जन मोठ्या थाटामाटात केले जातं. ढोल ताशांच्या गजरात नाचत नाचत गात गणपती बाप्पांचं विसर्जन एक आदर्श असं विसर्जन सोहळा आपण पाहू शकता. कोकणात होडी हा प्रकार फार महत्त्वाचा आहे, कारण बहुतेक दळणवळणाचं साधन म्हणून होडीचा वापर फार मोठ्या प्रमाणात केले केला जातो. आणि इतर कारणासाठी गणपतीची मिरवणूक म्हणा, गणपती बाप्पांचं विसर्जन म्हणा, यासाठी फार मोठ्या प्रमाणात होडीचा वापर केला जातो. आपण पाहू शकता.
अतिशय सुंदर असा नजारा. एकामागोमाग एक सहा ते सात होड्या गोलाकार फिरून एकामागोमाग एक गोलाकार फिरून गणरायांना मानवंदना देतात. आपण पाहू शकता प्रत्येक भक्त हा अगदी आनंदाने नाचत गात जड अंतःकरणाने गणरायांना निरोप देत असतो. अगदी लहान मुलांपासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळेजण गणरायांना निरोप देण्यासाठी जमलेले असतात. हे दहा दिवस केलेली मजा मस्ती आणि या दहा दिवसामध्ये गणपती बाप्पांच्या सानिध्यात घालवलेले काही सुंदर असे क्षण यांचा उजाळा देत, यांची आठवण देत हे सगळेजण गणपती बाप्पांना निरोप दे देत असतात. विशिष्ट खोली असलेल्या ठिकाणी जाऊन जिथे पाणी जास्तही नाही कमीही नाही अशा ठिकाणी जाऊन होडी थांबवून तेथे गणपती बाप्पांचं विसर्जनाची तयारी केली जातात. आपण पाहू शकता गणरायांना पाण्यात त्यांचं विसर्जन करण्यापूर्वी एक आरती म्हटली जाते आणि त्यानंतर आपल्या लाडक्या गणपती बाप्पांना निरोप दिला जातो. निरोप देतो देवा आत्या आज्ञा असावी, चुकले आमचं काही तर क्षमा असावी. खरंच मित्रांनो, हे दहा दिवस अगदी मंतरलेले दिवस असतात. माणसाच्या आयुष्यात एक नवीन प्रेरणा घेऊन आलेले दिवस असतात आणि हे दिवस माणूस, कोकणी माणूस किंवा महाराष्ट्रातील इतर भागातील माणूस हे वर्षभर साठवून ठेवत असतो आणि वर्षभर आपल्या गणपती बाप्पांचं परत आगमन केव्हा होईल याकडे वाट पाहत असतो. त्यासाठी वर्षभर तयारी करत असतो. अगदी या विसर्जनापासून तर पुढच्या आगमनापर्यंत वेगवेगळे वेगवेगळ्या प्रकारे डेकोरेशन कसे करता येईल, मखर कसं करता येईल यासाठी प्रयत्न करत असतो. आपण पाहू शकता गणपती बाप्पांना अगदी अलगद घेऊन आता खोल पाण्यात त्यांचं विसर्जन केलं जातं.
आदर्शवत असं विसर्जन का म्हणतो, तर गणपती बाप्पांच्या मूर्तीला कुठलीही हानी न पोहोचता गणपती बाप्पांना सुखरूप विसर्जन कसं होईल याकडे या सर्व लोकांचं लक्ष असतं. मित्रांनो, आपल्या जीवाला सांभाळून अगदी गणपती बाप्पांच्या आशीर्वादाला पात्र ठरून प्रत्येकजण जो तो आपल्या देवाची मनोभावे सेवा करत असतो. आणि त्यातील हा गणेशोत्सवातील शेवटचा प्रकार म्हणजे विसर्जनाचा सोहळा. अगदी सुंदररित्या विसर्जन केले जाते, आपण पाहू शकता. लोक आनंदाने या सोहळ्यात सहभागी झालेले असतात याचा प्रत्यय तुम्हाला येथे येईल. मुंबईकर मंडळी, गावची मंडळी याच्या अनुभवाच्या जोरावरती सुंदररित्या येथे विसर्जन केले जाते. आणि हा एक प्रत्येक वर्षाचा भाग असतो की गणरायांचं सुखरूप विसर्जन कसं होईल याकडे सहान थोर लहान थोर सगळेजण प्रयत्न करत असतात. आपण पाहू शकता ही एक सुंदर भव्य अशी मूर्ती आप कशा रीतीने सुंदररित्या विसर्जित केली जाते याचा प्रत्यय तुम्हाला येईल. छाती एवढ्या पाण्यात गणपती बाप्पांना उतरवलं जातं आणि त्यानंतर खोल पाण्यात नेऊन त्यांचं विसर्जन केलं जातं. गणपती बाप्पांचा पाट हा सोबती घेऊन जाणे ही एक प्रथा आहे आणि ही प्रथा दरवर्षी चालत असते. मित्रांनो, अशा रीतीने दिमागदाररित्या संपन्न झालेला हा विसर्जनाचा सोहळा आपण पाहू शकता. याच देही याच डोळी. तर परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, उंदीर मामा की जय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.